लडाखमधील पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचूक यांच्या अटकेच्या निषेधार्थ इंडिया आघाडीच्या वतीनं आज Kolhapur मध्ये मोर्चा काढण्यात आला. इंडिया आघाडीतील प्रमुख नेते आणि कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या वांगचूक यांची तातडीनं सुटका करावी अशी मागणी करण्यात आली. लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा या मागणीसाठी पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचूक यांनी सत्याग्रह केला. आंदोलनाची तीव्रता वाढत गेल्यानं पोलिसी बळाचा वापर करावा लागला. त्यानंतर सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करून त्यांची रवानगी जयपूरच्या कारागृहात करण्यात आली आहे. वांगचूक यांच्यावर हिंसाचार भडकवणं आणि आर्थिक अनियमिततेचे आरोप करण्यात आले आहेत. शांततामय मार्गानं सुरू असलेलं आंदोलन मोडण्यासाठी केंद्र सरकारनं लोकशाहीचा गळा घोटल्याचा आरोप होतोय. वांगचूक यांच्या अटकेनंतर देशभरात ठिकठिकाणी मोर्चे, निदर्शनं आणि धरणे आंदोलन होत आहेत. आज कोल्हापुरातील इंडिया आघाडीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. दसरा चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. Station road, Venus corner, B News corner मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मी सोनम वांगचूक असा मजकूर असलेली पांढरी टोपी आणि कागदी बॅनर मोर्चेकऱ्यांकडे होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर झालं. विजय देवणे, सचिन चव्हाण, RK Powar, Ashok Dhawale यांनी सोनम वांगचूक यांच्या अटकेचा निषेध करत केंद्र सरकारवर टीका केली. शांततेच्या मार्गानं सत्याग्रह करण्याचा हक्क हिरावून घेण्याचा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. सोनम वांगचूक यांची तातडीनं सुटका करावी, अन्यथा केंद्र सरकारविरोधात आंदोलनाचा एल्गार पुकारण्यात येईल असा इशारा उदय नारकर यांनी दिला.
इथून पुढे संपूर्ण जिल्हाभर जागरण करून मोठे मोर्चे काढू. प्रसंग पडल्यास Kolhapur जिल्हा बंद करून सोनम वांगचूक यांची सुटका करा अशी मागणी बुलंद करण्याचा इंडिया आघाडीच्या वतीनं प्रयत्न केला जाईल.
सध्या देशात हुकुमशाहीचा नंगानाच सुरू असल्याची टीका करत लोकशाही आणि संविधानाच्या रक्षणासाठी जनतेनं एकजूट व्हावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. आंदोलनात DG Bhaskar, comrade Atul Dighe, Raghunath Kamble, Baburao Kadam, Shivajirao Parulekar, Subhash Desai, Rajesh Varak, Anil Ghatge, Sandeep Desai यांच्यासह इंडिया आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.